Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा उभारण्याच्या कामात झालेला भ्रष्टाचाराच्या विरोधात महाविकास आघाडी व सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी भीक मागो आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती समन्वयक ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते मानव कांबळे यांनी दिली. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने मोशी येथे स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांचा शंभर फुटी पुतळा उभारण्यात येत आहे. या पुतळ्याच्या कामात प्रचंड अनागोंदी होत असल्याची माहिती नुकतीच महाविकास आघाडी व सामाजिक संघटनांनी उघडकीस आणली आहे. पुतळा उभारणीचे काम प्राथमिक अवस्थेत असताना संभाजी महाराजांच्या मोडजीला तडे गेल्याचे समोर आले आहे. याबाबत अनेक सामाजिक संघटनांनी रोष व्यक्त केला आहे. या कामामध्ये भ्रष्टाचार झालेला असल्यामुळे कामाच्या गुणवत्तेबद्दल अनेक मनात शंका उपस्थित झाली आहे. त्यामुळे शहराच्या लौकिकतेला देखील तडा गेला आहे. अशा प्रकारच्या सत्ताधाऱ्यांचा मस्तावाल कारभार थांबवण्यासाठी आणि असा प्रकार पुन्हा होऊ नये यासाठी महाविकास आघाडी व सामाजिक संघटनाच्या वतीने सोमवार दिनांक नऊ सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता भीक मागो आंदोलन करण्यात येणार आहे. पिंपरी येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आंदोलन सुरुवात केलं जाईल. पिंपरी चिंच पिंपरी चौकातून राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यापर्यंत मोर्चा काढण्यात येणार आहे. हा मोर्चा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या गेटवर धरणे आंदोलन देखील करणार असल्याचं मानव कांबळे यांनी सांगितलं. या आंदोलनात जास्तीत जास्त नागरिकांनी व शिवशंभू प्रेमी संघटनांनी सहभागी व्हावं असंही आवाहन करण्यात आलं. अशी माहिती पिंपरी चिंचवड शहर प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.